पण धोकाही वाईटासाठी होत नाही का ऐका पुढं त्या धनगरापैकी एक जागेवरती मरून पडला आणि सहा जण पळून गेले मामाने म्हटलं मामा म्हटले अरे घात झाला घात झाला आता आपला तळ आपला तळ आता इथून उठवावं लागतोय इथून जावं लागतंय मासणारे मामांनी विचार केला असणारे त्या सर्वांनी शेवेकऱ्यांनी मेणक्यांनी ते तळ उचलला आणि हलून गेले हलून जात असताना मामांचा तळ हलून गेला पण त्या सहाजण गेलेल्या गावात त्यांना मामांचा तपासच लागला आता घात झाला म्हणून घात झाला म्हणून नऊ दिवस मेंढके मेंढर मामा नऊ दिवस सलग चालत होते किती दिवस नऊ दिवस चालत होते नऊ दिवस चालत मुकाम दर मुकाम मुकामधर करत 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 कृष्णा माईच्या काठाला आला मामांचा तळ ऐका महत्वाचा आहे आता अगदी महत्वाचा आहे लक्षपूर्वक आहे हो का कृष्णा काठेच्या कडला आला आता कृष्णा माई तुडुंब वाहते आता मामांचा तळ मामांची मेंढर मामांचे मेंढके मामांचे सेवेकरी आता नदीच्या पलीकडे जायचं आहे या दोन्ही गावाचं परत तोंडच बघायचं नाही या नदीच्या पलीकडे जायचं आहे जायचं कस पलीकडे जाण्यासाठी व्यवस्था नाही पूल नाही जायचं कस ऐका एका मेंढक्याने विचारलं मामा आता कस ज्यावेळेस अडचण येते ना गरीबाला अडचणी ना तेव्हा मोठ्याचं ध्यान होतं मेडके विचारले मामा आता कस ते मामा म्हटले बघा हे जगाचा बाप आहे पण नम्रतेने किती बोललाय बघा मामा म्हटले थांबा मी माईला विनंती करतो मी कृष्णा माईला विनंती करतो जर पाण्यातून पलीकड रस्ता दिला कृष्णा माईने तर बरं झालं त्यावेळेस बाळू मामाने नदीच्या काठाला नदीच्या कडला उभा राहिलं हातात काठी आहे हातात भंडार आहे ऐका मुद्दा महत्वाचा आहे मामांच्या हातात भंडारा आहे तीन वेळा पाण्यावरून काठी फिरवली आणि भंडारा टाकला पाण्यामध्ये नदीला पूर आलेला आहे दुडुंब नदी वाहते अरे आणि माईला विनंती केली कृष्णा माई कृष्णा माते या बाळू धनगरात बाळू धनगर अडचणीत आहे या बाळू धनगराच्या मेंढराला तळाला पलीकडे जाण्यासाठी रस्ता दे पाणी तर तुडुंब वाहते एकच करायचं बघा पाणी तुडुंब वाहत आहे पण भंडारा टाकल्यानंतर तुडुंब वाहणार पाणी जशा दोन्ही भिंती जागची जागी हवा आणि असा रस्ता मधून दिला कृष्णा माईनं आणि रस्ता दिल्यानंतर मामांचं तळ मेंढ्र बाळमामा तुडून भरलेल्या नदीतून रस्ता दिला आणि पलीकडे बाळमामांची ख्याती आहे कृष्णा माई या कलियुगामध्ये मामांनी ख्याती केली आणि कृष्णा अवतारात कोणी केली वसुदेव वसुदेवाने कृष्ण भगवंताला डोक्यावरती नेलं त्यावेळी सुद्धा कृष्णा माईनं नदीनं त्या गंगे मातेनं रस्ता दिला

मामाने सांगितलं होतं काय पुढं काय घडणार आहे हे सांगितलं जसच्या तस घडलं घडलं ना म्हणून आपण सुद्धा घालून या भार निश्चिंती निरविली संती विठोबाशी आपण सुद्धा सर्व संसार कोणाच्या कोणा वज दिलं पाहिजे आपण मग दुप्पे केले तुट म्हणे तया